बघू शकता किती भाजी घेतली, पूर्ण पिशवी भरली. आणि ह्यो ना इथं नावं नाही लिहिलं आणि भाऊमध्ये जाम भाव सांगतोय. भाव स्वस्त आहे, सर्वांनी येऊन घ्या. ए नावं लिहत घे इथं, प्रत्येकाचं प्राईस लिहू म्हणजे तुला एक कढीपत्ता दे ना. बघू शकता कधी बी लागली, सगळा संपला हे बघ. डेंजर एकदम. मम्मी हे घेऊन चालले तर बघ, बॉक्सर टांगला त्याच्या अंगाला. पकड पकड त्याला, पकड पकड पकड, हा पकड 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 त्याला, पकड आव्याला, असा पकड. नवीन माणसाला तो म्हणजे अनोळखी माणूस असा ना, त्याला उभंच करत ना बिलकुल. पण आता हव्या कसा रोज त्याला बिस्किट देऊ, हव्याला सुद्धा उभं नव्हतं का हव्या असा या बिल्डिंगतून असा इकडे बाहेर निघायचा असतो दुसरा हव्या. पण हव्या बिस्किटं देऊन देऊन रोजचा आता घराजवळ येऊन येऊन ओळख झाले म्हणून. हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय दिव्याला जायला, कशाला सांगतो तुम्हाला पुढे. तर मम्मी सर्व बंद करते लाईट वगैरे, कारण की घरात कोणीच नाही. ताला लावू आपण आणि निघू. मम्मी छत्री पण घे. तर मी घेतो रेनकोट वरतून घालायला, फक्त रेनकोटच घेतो. चाललोय आम्ही भाजी आणायला, होलसेलवाले, होलसेलमध्ये भेटतं दिव्याला. पहिला आम्ही मुंब्र्याला जायचो, मुंब्र्याला न जाता आता दिव्यालाच म्हणजे जवळ पडतं आणि ट्रॅफिक पण जास्त न होत. इकडं अमृतनगरला गेलो ना मुंब्र्यामध्ये, तर तिकडं ट्रॅफिकची जाम समस्या, पार्किंगला गाडी लावायची समस्या. इथं कसं डायरेक्ट दुकानाजवळ पार्किंगला लावलं ना मग टेन्शन नाही राहत. आणि दुसरं कुठं जायचं अजून दोन ठिकाणी, कुठं काहीतरी मम्मीला काही घ्यायचं आहे बघू अजून ते करू. आणि त्याला काल बेल्ट आणला नवीन, हे बघा आता तो त्याला मारतोय, कारण हे कुठून आलेत काय माहिती कुत्रे, डेंजर सीन केले फक्त. छत्री छत्री, चला आता गाडी घेऊ डायरेक्ट दिव्याला जाऊ, कारण सुहानीचा थोड्या वेळानं जातील, त्यांना थांबायला नाही भेटणार आपल्याला, नाही तर मग सोबतच गेलो असतो. पोचलोय आता भाजीवाल्याच्या. पहिला गेलो आम्ही अस्तर वगैरे घ्यायला साड्या ना, तर मग भाजीवाल्याचे पोचलोय. तर मम्मी घेते भाजी, तीन काहीतरी घेतलेत पटापट आतमध्ये जाऊन, कारण गर्दी आहे. आणि जी पाहिजे ती उचलायची घ्यायची, वजन करायचं आणि तो बांधून ठेवतो, त्याला बांधून ठेवलं. लई भाजी महाग झाले, श्रावण चालू झाले तेव्हापासून. बघू शकता किती भाजी घेतली, पूर्ण पिशवी भरली. आणि ह्यो ना इथं नावं नाही लिहिलं आणि भाऊमध्ये जाम भाव सांगतोय. भाव स्वस्त आहे, सर्वांनी येऊन घ्या. ए नावं लिहत घे इथं, प्रत्येकाचं प्राईस लिहू म्हणजे तुला एक कढीपत्ता दे ना, एक आंबा दे ना मला फ्री. दिलं एक आंबा देतो मला तो फ्री, thank you. एक आंबा दिला. अरे दुसरा दे ना, ह्यो खराब आहे बघ, चांगला वाला दे ना, अरे मोठा दे ना जरा.
Thank you. धर हे आंबा. चल, भाजी घेऊन झाले, आता कढीपत्ता घेतो, तो घेऊन मग आपण इथून निघू डायरेक्ट, कारण की भाजी खूप घेतली. ए कढीपत्ता दे. तर गाईज खूप स्लो घरी दाखवतो तुम्हाला भाजी किती आणली. जास्त नाही घेतले, थोडीशीच घेतले, म्हणजे सगळ्या वस्तू घेतल्या आणि भाजीच्या. चला या, तर जाऊ पहिला मस्त फ्रेश वगैरे होऊ आणि जेवण करू. मग एकदा पप्पांनी एवढी शेवग्याच्या शेंगाचा पाला आणले आणि आपण भाजी आणली एवढी. अजून त्याच्यामध्ये काहीतरी आहे पिशवीमध्ये, हे बघा काकडे आहे आणि दुसरं काहीतरी आहे. मस्त घेतले पनीरची भुर्जी. आज गुरुवार आहे, काल ब्लॉग नाही बनवलं मी काही कारणास्तव. अशी सिच्युएशन झालेली की ब्लॉग चालू तर गेला पण बनवलं नाही. तर तुम्हाला येत्या 2-3 दिवसामध्ये अर्धवट राहिले तो शूट म्हणजे केलं मी घरातून निघताना, तो दाखवेलच तुम्हाला. दाखवतो बघा तुम्हाला काय. आणि मम्मीने घेतले भाजी मोडायला इथं. हे बघा शिरोल्याची चटणी, मस्त पनीरची भुर्जी बनवली आणि या भाज्या भेंड्या वगैरे सगळं कापल्या आणि आपल्या चपात्या. सकाळी मी चपात्या खातो, संध्याकाळच्या भाकरीनं भात खातो, कारण की धीरजला कामावर जायला कधी कधी भाकरी बनवतो, कधी कधी चपात्या. ते मला खाऊन घेऊ, फक्त पाण्याची बाटली राहिली ती घेऊन येतो मम्मी, मग जेवून. तर काहीच मस्त आत्ता फ्रेश झालं आहे. आता वाजल्यात 5, काय 5च्या आसपासच असतील, दाखवतो. 5:30 झाले, 5:34. आणि उद्या काहीतरी सरप्राईज बघा, उद्याचा ब्लॉग म्हणजे अजून फिक्स नाही, जर उद्या आला तर ठीक आहे, दाखवतो तुम्हाला सरप्राईज काय. आता चाललंय बघू, जायचं होतं डोंबिवलीला एका दुकानामध्ये, जर तुषार येत असेल तर मग आता जाऊ, नाहीतर मग उद्या परवा जसं वेळ भेटेल तसं. आता जातोय, बघू तुषार आहे की नाही. चाललो आता घरी. तुषार गेला दिव्याला, दोघं जण गेले ते, म्हणून मी नाही गेलो. आम्हाला जायचं होतं डोंबिवलीला, पण आता प्लॅन कॅन्सल झालेला आहे डोंबिवली. आता चाललो घरी. आता जाऊन पहिला 2 शॉर्ट व्हिडिओ त्या एडिट करतो आणि मग लगेच अपलोड करून तुम्हाला बघायला भेटेल. एक लावण्या चौधरी यूट्यूब चॅनलवर भेटेल, एक आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटेल. कारण की माझ्या भाचीचे ते एक गेम झोन म्हणजे गेली होती खेळायला, तिथली व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ एडिट करून मला अपलोड करून, नॉर्मल व्हिडिओ जास्त पण हे नाही. आता जाऊ आणि आता पहिला उद्या नागपंचमी आहे, त्याचा बॅनरसुद्धा बनवायचा आहे आमच्या दोघांचा, तो पण बनवून घेतो पहिला जाऊन पटापट. आणि मोबाईलमध्ये चार्जिंगच नाही राहिले आज, म्हणजे कुठं जायलाच नाही भेटला, फक्त दिव्याला गेलो भाजी आणायला तेवढंच. मस्तपैकी मम्मी रोजची म्हणजे दर गुरुवारी पोती वाजते, पूजा चालू आहे तिची तिथं. आणि आता आम्ही आणले मस्त फ्रेंच फ्राय तळून, आणि कार्तिकने परेशच्या मोमोजवर जाऊन ते चटणी आणि मस्तपैकी मेवणीच जेवण आले, मेवणीस. हे बघा चटणी आणि मेवणीस. आता फ्रेंच फ्राईज तिथूनच तळून आणलं त्यांनी. आता मस्तपैकी टकाटक खाऊ आम्ही. आता काढल तो, कारण की पूर्ण पॅकेट घेऊन गेले ना. मम्मीची पूजा चालू आहे, त्याचा घंटीचा आवाज येत असत थोडा जरा हे करा.
तिला आवाज दे. सोहनीला बोलो. हे बघ, असं असं चालत असताना एकदम कुरकुरीत, एकदम मस्त गरम गरम आहेत. बघू मेयोनीसनी खाऊन कसं लागतं. मस्त एकदम भारी लागतं.
दिदे.
बघू शकता कधी बी लागली, सगळा संपला. हे बघ, डेंजर एकदम. मम्मी देखू ना त्या माझे डाग लावले टी शर्टला. सुहानी.
आता तुमचा बाप्पा मारेल.
बघू शकता, नाणे आज सुद्धा रिक्षा धुवायला आले. म्हणजे रोज नाणे रिक्षा धुतो, कारण की नानाला मदत करते, खूप एवढी मदत करते ना आणि जामच मदत करते. तर दाखवतो तुम्हाला रिक्षा धुतो ती. ही बघा, दिसली? ही बघा, ये साईडला उभे. ही बघा पलानी. रोजची धुतो तरी पळून जातं. काय माहिती काय बोलायचं याला. चला, आपण आता रस्त्यावर झालं, एक काम आहे, एक जण येतोय, त्याच्यासोबत जरा चर्चा करायची, ती चर्चा करून येतो. जरा कामाचं आहे. मग डायरेक्ट आता जेवायला जाऊ ना, तेव्हा तुम्हाला भेटतो मी. शकतो मी माझं काम खपून आलो तरी ती अजून रिक्षा धुवते. म्हणजे किती चकाचक रिक्षा धुवत असेल तुम्ही विचार करा. आणि माझी पण गाडी धुवून देत जा तू.
काही ना.
कला काही ना.
तू झालं सेंटरला जाणार.
नाही, तू पण धुत. अरे, तू एवढी चकाचक धुतस तर गाडी कशाला सर्व्हिस सेंटरवर नेऊ? हा.
जात कशा?
बघली, आता मला हाकल तर जातं काय तू. माझी पण धुव ना उद्या.
धवीन उद्या.
उद्या उद्या नको, आताच धुव ना.
मोटर चालू करून दे. मोटर चालू करून दे मला की तुम्ही.
मोटर चालली आमची.
मी पाणी कुठून म्हणा, आम्हाला आज पाणी पण भेट.
हा, मग घरच्या जेवण आहे तुमचे पाणी.
पाणी कुठे आमच्या इथं?
मग
लाईट गेली, पाणी ना आज.
मग लाईट गेल्यावर पाणी नाही असं का नियम आहे का?
लाईट गेल्या पाणीच नाही भेटत खरंच.
मजा आहे, मजा आहे तुमची.
टाकी आज रिकामी होती, थोडंसं पाणी. जा ना. दिसत नाटक करायला लागले.
उपास सोडला?
नाही ना उपास काय. तुम्ही ऋषींची भाजी केली ना आज? सांग.
मला नाही माहिती.
ना जा, मला घेऊन ये जा.
<laughs> मी खात ना तर मला काय सांगतो तू?
सांग पप्पाला.
<laughs> भाजी घेऊन आले आम्ही, पण भाजी केलं का ना मला नाही माहिती.
ना मजा भाजी घेऊन म्हणा.
<laughs>
पप्पाला सांग नानीने भाजी घेऊन दे.
जा तू ना मागून घे तू.
ये भेटलं मला ना मागता ती भाऊ.
तू जा आणि मागून घे, तुला भाजी पाहिजे ती.
नाही मग तू शुद्ध नको मारू, आपली गावठी मार.
एवढा नाही मला सगळं तू तुला पाहिजे चिक डबाक डमडम, <laughs>
आपली गावठीच बोलायची भाषा. भाजी जेवण म्हणा आधी.
चिक डबाक डमडम. हा,
भाजी सगळी सांग पप्पाला.
जा जेवून ये तू. तर काहीच मस्त आहे की बघ, तो काय नवीन डायलॉग आले, काय आले काय माहिती. चिक डबाक डमडम, डेंजर येडे झालेत लोक. आणि आपल्याला सांगेन तुम्हाला आता उद्याचं सरप्राईज काय आहे. तर उद्याच अजून फिक्स नाही, म्हणजे उद्याच येईल का नाही येणार.
खूप एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी, कारण की खूप दिवस वाट बघितले. आली तर ठीक आहे, नाहीतर मग पचका होईल माझा. चला आता जेवून घेतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो थोडा वेळ. चला तर गाईज, मस्तपैकी जेवण झालेलं आहे, पोट भरून एकदम. आज भाजीवाल्याकडून आंबा फ्री घेतलेला तो फ्रेंच फ्राईज, आज पोट पॅक झाले पूर्ण. आता थोडा वेळ चालतो मी, अजून काही कार्तिक आला नाही तर गेले बाहेर, तोपर्यंत येईल तोपर्यंत चालून घेऊ मस्तपैकी. चालून झालेलं आहे, पण आव्या ना हे घेऊन चालले तो बघ, बॉक्सर टांगला त्याच्या अंगाला.
साडी यायला चालले मावशी.
पकड पकड त्याला, पकड पकड पकड, हा पकड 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 त्याला, पकड आव्याला, असा पकड त्याला, पकड, हा समोरच्याला पकड,
ए तिकडे हो, चल इथं थांब चरण.
पकड त्याला. तर अक्षरशः आव्याला हैराण केलं त्याने. आता त्याच्या मागेच रस्त्यावर चालले. I think वाटतं गाडी आले, गावाला चाललेत. गावालाच चालले ना? हा कुठं? सुरतला. साड्या आणायला चालल्यात विकासाठी सुरतला. मला वाटलं गावाला चालले. आता कितीची ट्रेन आहे इथून? गाडीने चालले का? तर गाडीने चालले ते बघा सगळं साड्या आणायला. गाडी येईल मग त्यांचे जातील, तोपर्यंत रस्त्यावर आलो मी. चला तर आलो. आव्याला अक्षरशः टांगला होता, त्याला वाटलं आव्याने काय घेऊन चालले काय माहिती. मग अशी पण एक माणूस गेला ना, भाजी वगैरे होते त्याच्याजवळ, अख्खा टांगला त्याचा पाय पिशव्या पकडलेल्या. नवीन माणसाला तो म्हणजे अनोळखी माणूस असेल ना त्याला उभंच करत नाही बिलकुल. पण आता आव्या कसा रोज त्याला बिस्किट देऊ, आव्याला सुद्धा उभं नव्हतं का आव्या असा या बिल्डिंगतून असा इकडे बाहेर निघायचा असतो दुसरा आव्या. पण आव्या बिस्किटं देऊन देऊन रोजचा आता घराजवळ येऊन येऊन ओळख झाले म्हणून तरी पण त्याला हे करतो. जसा महेश नाना झाला, यांचा पूर्ण वाट लावणार एक दिवशी, असा फोडेल नाही ना डेंजर असतो दुसरा. हसू नको बस, तुला पण एक दिवशी वाट लावणार होतो. बघ गेला बघ. चला तर काही आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.